नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 14/4/2024ला पर्व 11वे मधील पाचव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा झटका मशीनसाठी राहील. त्यानंतर दुसरा एक विजेता हा 4x6 बेडसाठी राहील. त्यानंतर तिसरा एक विजेता हा 3x6 बेडसाठी राहील. त्यानंतर चौथा एक विजेता हा 2x3 computer टेबलसाठी राहील. त्यानंतर पाचवा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. त्यानंतर सहाव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. त्यानंतर सातव्या क्रमांकावर ब्लँकेटसाठी एकूण पाच ग्राहक विजेते होतील. त्यानंतर आठव्या क्रमांकावर चौरंग ताटसाठी एकूण सात ग्राहक विजेते होतील आणि नवव्या क्रमांकावर स्टूल दोन नगसाठी एकूण नऊ ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 14 एप्रिल 2024ला पर्व 11वे मधील पाचव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 28 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत सुर्ला येथील एजंट मित्र नयन एडमे यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. पूर्ण मिक्स करून घे. गणपती बाप्पा. आजचा सर्वात पहिला विजेता हा झटका मशीनसाठी राहील. पूर्ण मिक्स करून घे आणि त्याच्यामधून मिक्स करता करता चिठ्ठी काढायची, पण लक्ष समोर द्यायचं, खाली नाही बघायचं. सुनील विठ्ठल चौधरी, राहणार सखी वाडोना, 21193 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत झटका मशीनसाठी पहिल्या क्रमांकाचे विजेते. जोरदार टाळ्या होऊ द्या. यानंतर दुसरा एक विजेता हा 4x6 बेडसाठी राहील. पूर्ण मिक्स कर बाबू, पूर्ण.
स्वरूप मेश्राम, मारेगाव, 24,385 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 4 बाय 6 बेडसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी. यानंतर तिसरा एक विजेता हा 3 बाय 6 बेडसाठी राहील. निधी सूरज पुसनाके, राजूर इजारा, 23,268 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 3 बाय 6 बेडसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यासाठी. यानंतर चौथा एक विजेता हा 2 बाय 3 कम्प्युटर टेबलसाठी राहील. हिमांशू बाळू धोबे, अनंतपूर सुर्ला, 24,863 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 2 बाय 3 कम्प्युटर टेबलसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी. यानंतर पाचवा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. कृणाल नगराळे, राजूर इजारा, 23,209 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टी टेबल काचसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी. यानंतर सहाव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. पूर्ण मिक्स करा समोरून वगैरे. सूरज सुधाकर कपाट, टेमुर्डा, 25,263 ग्राहक क्रमांक आहे. ड्रेसिंग टेबलसाठी हे पहिल्या क्रमांकाचे विजेते आहेत.
सदानंद खडसे, मजरा, 24084 ग्राहक क्रमांक आहे. ड्रेसिंग टेबलसाठी हे दुसऱ्या क्रमांकाचे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या यासाठी. यानंतर सातव्या क्रमांकावर ब्लँकेटसाठी एकूण 5 ग्राहक विजेते होतील. प्रिन्स छत्रपाल नारे, टेमुर्डा, 25261 ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी हे पहिल्या क्रमांकाचे विजेते आहेत. सय्यद, शास्त्रीनगर, वणी, ग्राहक क्रमांक आहे 23610. आडनाव व्यवस्थित दिसत नाही, वाचता येणे शक्य नाही आहे. ग्राहक क्रमांकाकडे लक्ष द्या. हे दुसऱ्या क्रमांकाचे विजेते आहेत ब्लँकेटसाठी. शंकर अडकिने, चोपन, 23078 ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. कुंदन मडावी, डोल डोंगरगाव, 25903 ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी चौथ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. बनी आकाश रणदिवे, चिखलगाव, 23002 ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी पाचव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी.
यानंतर आठव्या क्रमांकावर चौरंग पाटसाठी एकूण 7 ग्राहक विजेते होतील. सुधा निलेश गहुरकर, कोथुरला, 23,222 ग्राहक क्रमांक आहे. चौरंग पाटसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. राहुल उपहार गृह, ग्रामीण रुग्णालय जवळ वणी, 25,100 ग्राहक क्रमांक आहे. चौरंग पाटसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. वाल्मिक वाकुडकर, वाकडकर, वाकुडकर काहीतरी आडनाव असेल. 25,925 54चं कार्ड आहे हे. वाल्मिक, आडनाव व्यवस्थित वाचता येत नाही आहे. 21,925 ग्राहक क्रमांक आहे. चौरंग पाटसाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. ग्राहक क्रमांक एकदम व्यवस्थित दिसत आहे. संदीप भुसारी, मारेगाव कोरंबी, 25,981 ग्राहक क्रमांक आहे. चौरंग पाटसाठी चौथ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. नंदकिशोर मडावी, कोरंबी, 23,263 ग्राहक क्रमांक आहे. चौरंग पाटसाठी पाचव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
गणेश रामपुरे, गोंडबुरांडा, 23,574 ग्राहक क्रमांक आहे. चौरंगपाठसाठी सहाव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. निरंजना रामभाऊ भोयर, जळक्याचं हे कार्ड आहे. 24,045 ग्राहक क्रमांक आहे. चौरंग पाठसाठी सातव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. यानंतर नवव्या क्रमांकावर स्टूल दोन नगसाठी एकूण 9 ग्राहक विजेते होतील. सूरज बोंडे, पुनवट, 25,294 ग्राहक क्रमांक आहे. स्टूल दोन नगसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. रोहिणी रामा ताजने, रंगनाथ नगर, 24,617 ग्राहक क्रमांक आहे. स्टूल दोन नगसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. वंदना पांडुरंग पायघन, पहापळ, 25,922 ग्राहक क्रमांक आहे. स्टूल दोन नगसाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. अश्विनी तुरणकर, वेगाव, 24,667 ग्राहक क्रमांक आहे. स्टूल दोन नगसाठी चौथ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
अरमान शेख, शास्त्रीनगर, वणी, 23,894 ग्राहक क्रमांक आहे. स्टूल दोन नगसाठी पाचव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. नव्या गेडाम, कोरंबी, 23,246 ग्राहक क्रमांक आहे. स्टूल दोन नगसाठी सहाव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. परी विश्वकर्मा, राजूर कॉलनी, 24,815 ग्राहक क्रमांक आहे. स्टूल दोन नगसाठी सातव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. आर्यन मडकाम, गौराळा कॅम्प, 22,051 ग्राहक क्रमांक आहे. स्टूल दोन नगसाठी आठव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. संगीता भारत कुळमेथे, दापोरा, 21,815 ग्राहक क्रमांक आहे. स्टूल दोन नगसाठी नवव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत, म्हणजेच आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी. ये बाबू. नयन. अशा प्रकारे आज दिनांक 14 एप्रिल 2024 ला पर्व 11वे मधील पाचव्या आठवड्यामध्ये एकूण 28 ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व ग्राहकांना खूप खूप शुभेच्छा. महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा रविवारचा ड्रॉ आहे, पर्व 11वे मधील आहे. बुधवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. आणि महत्वाची गोष्ट, नोंदणी सुरू आहे. जे ग्राहक विजेते झालेले आहेत त्यांनी आपले कुपन कार्यालयात घेऊन येऊन किंवा आपल्या एजंट मित्राला देऊन आपल्या वस्तूंची नोंदणी करावी, कारण वस्तू वितरण जे सुरू आहे याच वितरणामध्ये आपल्या सुद्धा वस्तू आम्ही आपणास वाटप करणार आहोत. ठीक आहे, चला धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आपल्या सर्वांसाठी.